नमस्कार मित्रांनो, राज्यातील निराधार लोकांसाठी असलेल्या Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेतील पात्र लाभार्थी ज्या आतुरतेने डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत होते त्यांच्यासाठी अतिशय दिलासादायक असं अपडेट आलेलं आहे. या योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती एक महत्त्वाचा मेसेज आलेला आहे. या मेसेजमधील माहिती पहा. आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी रात्री 7 वाजल्यापासून ते 24 डिसेंबर 2025 रात्री 8 वाजेपर्यंत वरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे या दरम्यान निराधार योजनेतील लाभार्थ्यांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता किंवा पेन्शन हे त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर DBT अंतर्गत जमा करण्याची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून करण्यात येणार असल्यामुळे या दरम्यान या पोर्टलवर कोणतेही काम करता येणार नाही. नागरिकांसाठी हे पोर्टल पूर्णपणे बंद असणार आहे आणि ही सर्व प्रक्रिया झाल्यानंतर साधारणतः दिनांक 25 डिसेंबर किंवा 26, 27 अशा 2 ते 3 दिवसात हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा होतील. तर अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.